आज कार्तिक स्वामी मंदिर परिसरात अत्यंत भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात ध्वजारोहणाचा सोहळा संपन्न झाला. या पवित्र कार्यक्रमाला पंडित आचार्य दीपकजी शर्मा यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी पंडित आचार्य दीपकजी शर्मा मंदिर परिसरात दाखल झाले असता त्यांचे पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत हभप विजयानंद गिरीजी महाराज तसेच स्वरूपानंद गिरी महाराज उपस्थित होते. सर्व संत महात्म्यांच्या उपस्थितीमुळे परिसरात एक वेगळेच आध्यात्मिक तेज आणि सकारात्मक ऊर्जा अनुभवायला मिळत होती. मंदिरात आगमन झाल्यानंतर पंडित आचार्य दीपकजी शर्मा यांनी कार्तिक स्वामी मंदिरासह परिसरातील सर्व देवस्थानांचे दर्शन घेतले. प्रत्येक मंदिरात जाऊन त्यांनी देवतांना नम्र अभिवादन केले आणि भक्तांच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. यावेळी मंदिर परिसरात मोठ्या संख्येने भाविकांची उपस्थिती होती. दर्शन घेत असताना मंदिरामध्ये एक विशेष आकर्षण पाहायला मिळाले. भगवान शिवांचे अत्यंत सुंदर आणि आकर्षक असे पेंटिंग तयार केले जात होते. हे पेंटिंग साक्षी सोनवणे आणि खुशी वाल्मिकी या दोन गुणी मुलींनी साकारले होते. त्यांच्या चित्रामध्ये भगवान शिवांचे साक्षात दर्शन घडावे अशी भव्यता आणि भावपूर्णता दिसून येत होती. हे चित्र पाहताच पंडित आचार्य दीपकजी शर्मा यांनी त्या दोन्ही मुलींचे मनापासून कौतुक केले. त्यांनी सांगितले की कला ही ईश्वर प्राप्तीचा एक सुंदर मार्ग आहे आणि अशा प्रकारची भक्तिभावाने केलेली चित्रकला ही केवळ कला नसून ती एक साधना आहे. तसेच उपस्थित संतांनीही साक्षी सोनवणे आणि खुशी वाल्मिकी यांच्या कलागुणांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आशीर्वाद दिला. यानंतर मुख्य ध्वजारोहण कार्यक्रमास सुरुवात झाली. मंत्रोच्चार आणि भक्तिमय वातावरणात पंडित आचार्य दीपकजी शर्मा यांच्या हस्ते ध्वज फडकविण्यात आला. ध्वज फडकताच उपस्थितांनी जयघोष केला आणि संपूर्ण परिसर हर हर महादेवच्या घोषणांनी दुमदुमून गेला. वातावरणात भक्ती, श्रद्धा आणि उत्साह यांचा संगम पाहायला मिळाला. या कार्यक्रमाला गावातील नागरिक, महिला भगिनी तसेच तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. सर्वांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने कार्यक्रमात सहभाग घेतला. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. ध्वजारोहण सोहळ्यानंतर उपस्थित संत महात्म्यांनी धर्म, संस्कार आणि एकतेचे महत्त्व यावर मार्गदर्शन केले.
ईश्वर भगवान की, गोदावरी मैया जी की। आपके क्षेत्र में यह बहुत पुनीत कार्यक्रम हो रहा है। कहते हैं यदि कोई क्षेत्र में यदि इतने महान विभूतियां विराजमान हैं, कहते हैं तत्र संत दर्शनम तत्र पापनाशनम। एक बार संतों के चरणों में केवल अनुराग रख लेते हैं तो भगवान जन्म जन्म के पापों को विनाश कर देते हैं। और यदि प्रैक्टिकल करके यदि देखना है तो ये त्र्यंबकेश्वर भगवान है। कल हम पढ़ रहे थे, बहुत अच्छी बात लिखी उसमें, यदि भगवान के साक्षात यदि दर्शन करना है तो ये त्र्यंबकेश्वर भगवान के चरणों का यदि कोई लगातार 11 दिन केवल ध्यान कर ले तो 12वें दिन ये त्र्यंबकेश्वर भगवान एक न एक बार सपने में जरूर दर्शन देने जरूर आ जाते हैं।
इतनी बड़ी कृपा है। और गोदावरी मैया के किनारे पर किया गया सत्कर्म, गोदावरी मैया के किया गया शुभ काम और गोदावरी मैया के किया गया अच्छा कर्म और गोदावरी मैया के किया सामने बैठकर कथा का श्रवण जन्म जन्मांतर के पापों को नाश करने वाला है। कहते हैं इस ध्वजा जो रोहण हो रही है, केवल ध्वजा के रोहण से 7 दिन की बात अलग है कथा श्रवण करने की कि 7 दिन आपको कथा श्रवण करके आना है, पर जो संकल्प के दर्शन भी यदि कर लेता है यह ध्वजा के रोहण के, तो 7 दिन का फल केवल उन्हें ध्वजा दर्शन से ही व्यक्ति को प्राप्त हो जाता है। पर ये नहीं कि आप आओ मती <laughs> मिल गया 7 दिन का पुण्य। आना है, बड़े अच्छे से कथा का श्रवण करना है। और आओ तो कैसे आओ? छोटे से बच्चे बनकर आना। कल हम महात्मा बताएंगे कथा में, तो बड़े बन के आओ हो तो कथा श्रवण में नहीं आ पाए। जैसे एक छोटा सा बच्चा जब तक घर में रहता है तब तक घर वालों की जिम्मेदारी रहती है, और वही बच्चा जैसे ही बड़ा हो गया, स्कूल जाने लगा, तो वो जिम्मेदारी कौन की हो जाती है? स्कूल वाले टीचरों की हो जाती है। वैसे ही जब तक हम घर में थे तब तक परिवार वालों की जिम्मेदारी थी, और जैसे ही भगवान के चरणों में आ गए, भगवान शिव के पास में आ गए, तो भव सागर से पार करवाने की जिम्मेदारी त्र्यंबकेश्वर भगवान की हो जाती है। छोटे से बच्चे बन के आओगे तो बहुत आनंद आएगा कथा में। और संत भगवान यहाँ पर पधारे हैं, इनसे भी अनुरोध करते हैं कि अपने आशीर्वचन भक्तों को प्रदान करें।
काय सूर्यकोटि समप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सर्ववेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरियोगिराजं। गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। भगवान परमात्म्याच्या कृपेने, त्र्यंबकराज भगवंताच्या कृपेने, कार्तिकेश्वर भगवान आणि भगवंताच्या कृपेने, योगीराज चांगदेव महाराजांच्या पदस्पर्शाने, तपश्चर्याने पावन झालेली अशी पुण्यनगरी आणि पुलतांबा या क्षेत्रामध्ये प्रत्येक वर्षी आणि भाविक भक्त आपले मैया नर्मदा मैयाचं जे पवित्र संपूर्ण भारतामध्ये असणारी जी पवित्र नदी आहे, सप्तनद्यापैकी नर्मदा नदी आहे आणि त्या किनारे फार एवढं महात्म्य आहे. नर्मदा पुराण, स्कंद पुराण अंतर्गत, मार्कंडे पुराण अंतर्गत नर्मदा मैयाचं महात्म्य आहे. आणि त्या ठिकाणाहून आपल्याकरता भगवान शिवाचं महात्म्य, कारण विशेष म्हणजे शिवपुराण कथा आहे भारतामध्ये, विशेष करून उत्तर भारतामध्ये विशेष शिवपुराण कथा होत असतात. अलीकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये व्हायला लागल्या. पूर्वी एवढ्या कथा महाराष्ट्रामध्ये होत नव्हत्या. पूर्वी श्रीमद भागवत कथा होत होत्या, पण अलीकडं शिवमहापुरांची देखील महत्त्व आणि ते सांगण्याकरता मैया किनाऱ्यावरून आणि दीपकजी शर्मा आचार्य आणि त्या ठिकाणाहून आपल्याला या ठिकाणी आणि त्यांच्या मुखारविंदातून आपण कथा श्रवण करणार आहोत. कारण शिवमहापुराण कथा आहे अथांग, त्याच्यामध्ये रहस्य आहे. शिवम कल्याण करोती ती शंकराः, भगवान शिव आहेत. कारण धर्म, अर्थ, काम, मोक्ष चारही पुरुषार्थ जे प्राप्त करून देणारे आहेत. भगवान शिव म्हणजे शिव कल्याण करणार आहे, ज्यांची कथा पवित्र आहे आणि कल्याण करणारी आहे की सर्व मनोकामना ती पूर्ण करणारी आहे. कारण ग्रस्ताश्रम म्हणल्यानंतर अनेक प्रकारच्या मनोकामना असतात. सर्व प्रकारचे संकट दूर करणारे, सर्व प्रकारचे विघ्न दूर करणारे आणि सर्व प्रकारच्या कामना इच्छित फल प्राप्त करून देणारी ही भगवान शिवमहापुराण कथा आहे. आणि ही शिवमहापुराण कथा आपण सर्वांनी श्रवण करून आपलं जीवन कृतार्थ धन्य करून घ्यावं आणि या कथेचा सर्वांनी अवश्यमय लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती.
क्षेत्र पुणतांबा या ठिकाणी गतवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवमहापुराण कथेचं आयोजन समस्त तरुण मंडळी पुणतांबा यांच्या वतीने झाले. म्हणून आपल्यावर स्नेही परम ज्यांचं कर्तव्य किंबहुना आपल्या पुणतांबा नगरीमध्ये मागच्या वर्षी ती आवर्जून आले होते. असे आमचे यांचं आगमन आपल्या पुणतांबा नगरीमध्ये झाले. सुरुवातीला त्यांनाही धन्यवाद देतो की आपली शिवमहापुराण कथा जी पार पडणार आहे त्यामध्ये विशेषत्वाने जेवढा खर्च असेल, भरपूर भानगडी आहेत, सर्वांनी ॲडजस्ट केले. पुणतांब्यात हे होते हे मला विशेष जास्त वाटतं <laughs> त्यानिमित्तानं, कारण काय सगळ्याच गोष्टी अर्थावर आहेत ना, अर्थ जमा करायला पुणतांब्यात म्हणजे खूप नवलाची गोष्ट आहे आणि ते शिवमहापुराण कथेला. म्हणून द्यावे तेवढे सर्वांना धन्यवाद देतो. कमी पडतील आवर्जून सगळ्यांनी या कथेचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
समाजामध्ये सद्भावना आणि धार्मिक मूल्ये जपण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. एकूणच कार्तिक स्वामी मंदिर परिसरात आज पार पडलेला हा ध्वजारोहण सोहळा भक्तिमय, प्रेरणादायी आणि स्मरणीय ठरला. संतांच्या आशीर्वादाने आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. कला, संस्कृती आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम घडवणारा हा सोहळा निश्चितच गावाच्या इतिहासात एक विशेष स्थान निर्माण करून गेला आहे.